मम्मी, आज काय स्पेशल?
भरलेलं खारं वांग करणार आहे मी.
वाव, भरलेलं खारं वांग.
हां, तर
म्हणजे दीदी ताई आले म्हणून तू त्यांच्यासाठी बनवले बघा.
नाही, सगळ्यांसाठीच,
दोन सगळ्यांसाठी, पण स्पेशल त्यांच्यासाठी ना.
स्पेशल त्यांच्यासाठी.
दिवाळीला त्या दोघी येते त्या, म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल बनवा लागले तो.
हां, आता हे भरून घेते मसाला टाकून आणि कढईत टाकते.
हम्म. ओके. आमच्या दीदी ताई आली ना दिवाळीला, मग वर्षातनं दोनदाच येते त्या, म्हणून मम्मी त्यांच्यासाठी बघा काय काय बनवावं लागले. भरलेलं खारं वांग, भाकरी.
हे शेंगाचं कूट,
रेसिपी सांगते बघा, नीट ऐकून घ्या.
हे शेंगाचं कूट, त्यात तीळ पण बारीक करून टाकलं तरी चालतंय, छान लागतंय. आणि चवीपुरतं, चवीनुसार मीठ, चवीनुसार
तिखट.
तिखट, हे चवीनुसार मीठ,
हम्म.
हे चवीनुसार काळा मसाला तिखट,
तिखट. हम्म.
हे हळद,
सावकाश सावकाश कर.
ही हळद,
हम्म. अजून आजारात उठले नाही दिसत, त्यामुळे हात थरथरायला लागलेत.
हां, आणि ही गरम मसाला रेडीमेड, मी केला नाही, रेडीमेड टाका लागले.
हा. बर, चालतंय.
आणि हे लसूण, खोबरं आणि आलं एकत्र करून बारीक केलेलं आहे, ते पण टाकून घेते. आता हे भरून घेते.
आज गॅसवर स्वयंपाक?
नाही, भाजी करून घेतली, गॅसवर भाजी करायला लागली.
हम्म, हम्म.
काय राहिलं ग?
तेल राहिलं विशेष.
तेल टाकून घेते.
पण लय मोठी ग साडी लयच.
फोडणीला जिरं,
लय लांब आहे लयच.
जिरं
वाव.
बंद करा.
त्यात तेल का टाकायचं? चिटकून बसावं म्हणून.
ते कूट, हा कूट कूट टाकल्यावर चांगलं राहतं. तेल टाकल्यावर मसाला चांगला धरून राहतो वांग्यात.
हम्म. भारी आहे. ही मला आयडिया माहीतच नव्हती मम्मी.
मी टाकते.
बरोबर आहे.
ही साडी
ते काय आता त्याच्यामध्ये भरून घ्यायचं का?
हां.
दोन वेळा झाला.
जास्त पातळ करायचं का थोडंच पातळ करायचं?
नाही, असं घट्ट घट्टसर करायचं.
घट्ट करायचं.
भैयाला झाडलं का तिथलं?
झाडले.
कूट कमी पडतं का काय? घेऊ अजून थोडं.
कमी पडलं का?
कूट कमी पडतंय, वांगी जादा आहे.
हां हां हां.
बघितलं का नाही? त्या पिवळी देवीला नेसायची म्हणून पिवळीच घ्यायची त्या दिवशी. पिवळा कलर होता ना. पिवळा कलर होता म्हणून जाऊ दे म्हणलं.
होतं वांग चांगलं शिजतं लवकर.
हं.
हे असं भरून घ्यायचं.
ती साडी जड वाटत नाही लागत.
असं भरून घ्यायचं का?
असं व्यवस्थित भरून घ्यायचं आणि चिकटून घ्यायचं,
वाव. हे सुक्कच करायचं का ह्याची आमटी करायची?
बाहेर पडत नाही. आमटी केली तरी चालते, सुक्कं केलं तरी चालते. आमटी नाही करणार मी.
डिरेक्टली भरून टाकायचं का कढईत?
हां, असं भरून तेलात टाकून द्यायचं.
वाव, मस्तच. हा जिऱ्याचा तर इतका भारी वास यायला लागलाय, मला तर आत्ताच भूक लागली. सगळे भरून घ्यायचे?
सगळेच भरून टाकून द्यायचं.
मोदक सारखे भरा लागले त्याच्यामध्ये ना.
हां, चिटकून राहते का त्यात, सगळं गळून पडत नाही. चांगला.
आता जेवण करून जायचंय का?
रस्सा करायचाय का?
रस्सा तर सगळं करायला पाहिजे.
पुराला काय तीन भाज्या आहेत त्या.
मग राहू दे, सुकच कर.
सुक्क कर मम्मा,
मला पण सुकच वाटत होतं.
सुक्क छान लागतंय. काय करते आता?
हलवून घेऊन झाकून ठेवते
बर,
व्यवस्थित.
उकडायला ठेवते का आता?
मी काय म्हणू व्हिडिओ बनवताना तुला मम्मा म्हणू का आई म्हणू माझी?
वाव, तयार झालेलं आहे भरलं वांग, सुक्क वांग. काय म्हणतात मामा ह्याला?
भरलं वांग मला मसाला
भरली वांगी आमच्या मम्मीच्या हातची खूप छान अशी भरली वांगी.
वाव. आणि हे बघा ताट किती छान सजवलंय. ज्वारीची भाकरी,
मम्मीनी शेपूची भाजी, वांग्याची भाजी आणि भेंडी बनवली आहे. तर मम्मीनी तीन भाज्या अशा सुक्या बनवल्या आहेत मस्त. हा.
अंडे पण केलेत मम्मी.
ए मामा, लाडू घे, लाडू घे.
नाही, लाडू चिवडा दिवाळीचा खात बसलाय.
लाडू लाडू.
या आमची घरातली पंगत. तर भरलं वांग कसं आहे ते नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा. आणि या जेवायला.
ए, मला ती घरात वांग.
ही आमची गावाकडची
ते असं उचलतंय, असं टाकतंय.
काय म्हणतात त्याला,
बाई.
पंगत कशी बसले बघा, मस्त अशी जेवायला बसले. ए बघा इकडं सगळ्यांनी वर बघा, खाली माना घालून पटा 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 जेवा लागलेत.
मसाला बी थोडा ये बस.
भैया अंडी दाखवतोय, उकडलेले अंडे ती सगळी खाली माना घालून आपापले जेवायला चालू केलंय.
हे घ्या अंड कोणाला खायचे.
काय दाखवते तू अमृता? वांग, भरलं वांग.
अमृताला तळायचं घे तळून घे.
ए
अंडे तळायला घे.
चला मी पण जेवते आता, कोण काय बोलायला तयार नाही. या जेवायला.